तुम्ही या व्हिडिओवर क्लिक केला तर तुम्हाला माहीत आहे की काय येणार आहे या व्हिडिओमध्ये. तर मी ह्युस्टनमधून लिटल रॉकला शिफ्ट झालो जॉबसाठी आणि मी इथं आल्यानंतर एका वेगळ्या घरामध्ये राहत होतो. मग तिथून मी या घरामध्ये शिफ्ट झालो. त्याचं एक कारण आहे, ते तुम्हाला शेवटला कळणार आहे, शेवटला बघायला मिळणार आहे काय कारण आहे. पण मी एका अशा कम्युनिटीमध्ये राहतो जिथं प्रॉपर अमेरिकन कम्युनिटीज असतात, जिथं घरं असतात, बंगले असतात, तशा कम्युनिटीमध्ये राहतं. मुलांकडे दोन तीन ऑप्शन असतात. एक असतं की अपार्टमेंट घेऊन राहू शकतात, पण मी म्हणलं की आपण घरामध्ये राहून बघूया आणि मग रेंट पण कमी आहे, स्पेस जास्त यूज करायला मिळते. आणि मग अपार्टमेंट घेतली की सगळं फर्निचर घ्यायला लागते, सगळं घ्यायला लागते. म्हणलं घर घेऊन बघूया, घरामध्ये सगळं कॉमन स्पेस यूज करता येते. तर मी सुरुवात करतो व्हिडिओची. आणि नमस्कार, या व्हिडिओवर तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद. आणि आणि मी खूप दिवसानंतर ब्लॉग करालो. तर मी सुरुवात करतो. पहिला तुम्हाला दाखवतो मी एरिया कसा आहे. तर अशी कम्युनिटी आहे, मस्त एकदम शांत आहे, वातावरण पण एक नंबर झाले. मग तुम्ही इथं वॉकला जाऊ शकता, रनिंगला वगैरे जाऊ शकता, काही अडचण नाही. असं पूर्ण राऊंड आहे, पूर्ण इकडून आतमध्ये जाऊन असं पूर्ण फिरून तुम्ही इकडून येऊ शकता असं आहे. तर चालू करूया आपण घराचा व्हिडिओ. तर अशा रस्त्यावरून आला की तुम्हाला हे दोन कारचं गराज आहे, दोन कार पार्किंगचं गराज आहे. तर ह्याच्यामध्ये असं आल्या आल्या असा लुक येतो. पंधराशे स्क्वेअर फीटच्या आसपास घर आहे. म्हणजे आपले उदाहरण द्यायचं कम्पॅरिझनला तर पुण्यातले मला वाटते फ्लॅट असतील आपले आठशे नऊशे स्क्वेअर फीटच्या आसपास, तर त्याच्या डबल स्क्वेअर फीट असल्यासारखं आहे, इमॅजिन करा. तर इकडं पुढं आलं की असं हे कचऱ्याचा डब्बा असतो आपल्या सगळीकडं. या कचऱ्याच्या डब्यामध्ये आपल्या काळ्या पिशव्या टाकायच्या आणि तो कचऱ्याचा डब्बा रविवारी रात्री असा पुढं आणून ठेवायचा इथं. तर मग रात्रीतनं गाडी येते आणि ते सगळा डंप करून घेऊन जातात आणि मग ते परत आणून ठेवायचं. मग ते आठवड्यातनं एकदाच कचरा टाकायचा, असा विषय. आता मी गराज ओपन करतो. तर अशी किल्ली असते गराज ओपन करायची. तर ह्याच्यावरचं बटन दाबलं तर तुम्हाला दिसेल की गराज ओपन होत होते. मग तुम्ही गाडीतनं ड्राईव्ह करत आला की मग यायचं, येता येता बटन दाबायचं, मग गराज ओपन होते असं. मग गराजमध्ये ज्या या घराचा ओनर आहे, जो आतमध्ये आत्ता तुम्हाला दिसेल, तो गेम खेळाला आहे, तो मिलिटरीमध्ये आहे. तर आता तो वीस वर्ष झाले मिलिटरीमध्ये होता, तो आता रिटायर होणार आहे. आणि तर निवांत असते, निवांत वाईब आहे. त्याच्यामुळेच मी तो एक कारण होता आणि एक कारण होतं ते पण दाखवतो मी. खरे अशी दोन कारणं होती मी इकडं मूव्ह झालो. मग एक त्याची गाडी आहे, एक आपली गाडी आहे. मग गॅराजमधनं तुम्ही आत गेला की हे असं वर असते, तिथनं ते पायऱ्या येतात आणि तिथं वर जाऊन तुम्ही सामान ठेवू शकताय. इथनं गराजमधनं घरामध्ये एंट्री असते, पण आपण इथून जायचं नाही आहे, आपण मेन डोअरमधनं जाऊया, म्हणजे तुम्हाला प्रॉपर फील घेता येईल की कसं आहे. तर मग इथून आत आला, गाडी पार्क केला, तिथून जाऊ शकता गराजमधनं घरामध्ये. और तुम्ही इकडून येऊन आता इथं तुम्ही जर बघितला तर हे सगळं कॉमन, हे कॉमन म्हणतो, हा प्रायव्हेट स्पेस आहे. इथून मध्ये अशी लाईन असते. ॲक्च्युली इथं सेपरेशनसाठी त्यांनी टाकतात कुंपण वगैरे, पण ह्यानं टाकलेलं नाही आहे. आणि तेचच त्यामुळंच एक मस्त गोष्ट आहे या घराची, ते मी दाखवतो. पण आता गराज बंद करू आपण, गराज असं बंद करायचं. मग हे पार्सल आले त्याचं I think. मग इकडून आलं की असं एंट्री आहे. इथं थोडं कॉमन प्रायव्हेट स्पेस आहे आपलं. इथं काय तुम्हाला सामान वगैरे ठेवायचं आहे. बरीच लोकं खुर्ची, टेबल खुर्ची टाकतात आणि काही करू शकता तुम्ही, म्हणजे काही पाहिजे ते. तिकडे बघितलं तर लांब एक हॅलोविनचं डेकोरेशन केलं आहे कोणतरी. तर आधी इथं यायचा पासवर्ड टाकायचा जो असेल तो, मी पासवर्ड टाकतो, एक मिनिट, व्हिडिओवर दाखवायला नको नाही तर अवघड होईल. मग असं आतमध्ये आल्या आल्या आतमध्ये आल्यानंतर अशी एंट्री आहे. इथं आल्या आल्या थोडा स्पेस आहे. Do you mind if I lower the sound for a man? Yeah, yeah.
Is it mute?
I'm making a video for my YouTube channel where I live.
Oh, really?
Yeah. So इथून आतमध्ये आला तुम्ही की असा थोडा स्पेस आहे, चप्पल वगैरे ठेवू शकता आणि असं लुक येते. तर हा घराचा मालक आहे आणि हाच माझा हाऊसमेट आहे. तर आल्या आल्या काय आहे मी दाखवतो. इकडून आल्या आल्या लेफ्टला गेला तुम्ही की त्यांना थोडं त्या चपला वगैरे ठेवल्यात. लेफ्टला गेला की सगळ्यात पहिला दाखवतो कामाची गोष्ट, लॉन्ड्री रूम. पसारा जरा तुम्ही प्लीज लक्ष देऊ नका. तर ही लॉन्ड्री आहे आणि हे ड्रायर आहे. इथं कपाट आहे, त्याच्यात तुम्ही ठेवू शकता काही पण तुम्हाला पाहिजे ते सगळं, म्हणजे पावडर वगैरे, सामान वगैरे. आणि मग इथं ते जरा इस्त्री करायचं आणि कचरा वगैरे स्वच्छ करायचं ठेवलं आहे. काही नाही, छोटीशी रूम आहे, स्टोअर स्टोअर पण करू शकता तुम्ही आणि मेन लॉन्ड्री रूमच आहे. मग इकडून आल्यानंतर हे गराजमध्ये आपण जसं मगाशी बघितलं तसं इथं गराजमध्ये जाते गाड्या आहेत. आणि तिकडून एक मिनिट मी बंद करतो हे लाईट. इकडून मग पुढं आला तुम्ही की आपण परत स्टार्टिंग पॉईंटला जाऊया आणि आपण इथं आलोय. परत इथून आपल्याला राईटला जायचं. मग राईटला गेल्यानंतर असं एक कपाट आहे इथं, त्यात काय रँडम सामान आहे, काय असं काही एवढं हे नाही आहे, इम्पॉर्टंट सामान काय ठेवत ठेवलेलं नाही आहे इथं. मग ही लेफ्ट साईडची रूम म्हणजे माझी रूम आहे.
तर रूम दाखवायच्या आधी एक एकदम साधी रूम आहे. <laughs> मी रूममध्ये काही सामान जास्त ठेवलेलं नाही, फक्त गादी आणि फक्त झोपायला येतो रूममध्ये मी, कारण का दिवसभर मी लिव्हिंग रूममध्ये असतो, म्हणजे कामावरच असतो दिवसभर, मग आल्यानंतर लिव्हिंग रूममध्येच असतो. झोप आली की मग इथे येऊन झोपतो मी. तर प्लीज जज करू नका. अशी रूम आहे, गादी टाकलेली आहे, इथे एक टेबल आहे आणि खुर्ची आहे. टेबल पण टाकलेलं नाही आहे मी, कारण का आता घरी येऊन मला आणि काही काम करायचं नसते म्हणून टेबल टाकलेलं नाही आहे. आणि काय नाही, असे इथं लाईट लावले ते निघाले. आणि माझी इथं वॉर्ड्रोब आहे, वॉर्ड्रोबमध्ये कपडे, खाली शूज वगैरे असं सगळं सामान. इथं छोटासा टेबल आहे, त्याच्यावर थोडं सामान. तर काय नाही, असा लुक येतोय रूमचा, एक ओव्हरऑल लुक असा येतोय. निळी लाईट, हे रात्री चांगला आहे, डिम लाईट असते एकदम, फील येऊन जातो. सुपर कोझी नाही आहे, जशी अजून मला वाटते की अजून कोझी होऊ शकते रूम, पण मी म्हणलं जाऊ दे, त्याच्यासाठी मग तुम्हाला फर्निचर घ्यायला लागते, इन्व्हेस्ट करायला लागते. इथून खिडकीतनं बाहेरचं साईडला कॉमन स्पेस, त्याचा पण त्या घराचा स्पेस आणि आपल्या घराच्या स्पेसमध्ये असं मध्ये कॉमन जागा आहे ती, थोडंसं अंतर दोन घरांमध्ये. तर मग माझ्या रूममधनं बाहेर आला की मग आपलं प्रायव्हेट रेस्टरूम आहे. सो काय नाही, असं सिंक आहे, ह्याच्यामध्ये मस्त खाली दोन कपाटामध्ये सामान ठेवू शकताय, ह्याच्यामध्ये सामान ठेवू शकताय. मी बघा ब्रशला कशी सिस्टीम लावल्या, परफेक्ट हो. अमेरिकेमध्ये आलोय, काहीतरी करायलाच पाहिजे. कसा आहे विषय, टच होत नाही, टच होत नाही, ग्लासला टच होत नाही, एवढं पण काही नाही आहे. ते आधी त्यांना आधीपासून लावलेलं मी यूज करते. <laughs> तर काय नाही, असं बाटब आहे मस्त. आणि इथं टॉवेल वगैरे अडकवायला, ओ टॉवेल बघून प्लीज जज करू नका, हा आपला विहिरीवरचा टॉवेल आहे. हे बघा, असं लावायचं आणि पोहायला जायचं. ते मी जाडवाला टॉवेल आणलेला वॉलमार्टमधला, कारण फील आला नाही त्यांना, त्यांना कसा फील येतोय, लगेच फील येतोय, आंघोळीला जायसारखं वाटतं लगेच. आणि इथं काय नाही, टॉयलेट आपलं छोटंसं. आणि काय नाही, असा लुक येतोय एक ओव्हरऑल बट्टब आणि ह्याचा छान आहे, म्हणजे क्यूटचं असं वॉशरूम आहे, क्यूट आहे, मोठं नाही आहे पण एका माणसासाठी मस्त आहे. मला छान वाटले रेस्टरूम. मेन काय आहे, स्वच्छ असण्याचं मतलब आहे, वास असा आला की छान फ्रेग्रन्स यायला पाहिजे. तर फ्रेग्रन्स म्हणजे मी ते लावलं आहे त्याच्यासाठी, त्याचा म्हणालो. त्याच्यानंतर हे ए सीचं आहे, इथं ए सी कंट्रोल आहे, सेंट्रलाइज ए सी पूर्ण घरामध्ये सगळा सेंट्रलाइज ए सी असतो. अमेरिकेत युजली असंच असतं, जर इंडियातनं पण बघायला तर. ही एक रूम आहे एक्स्ट्राची, ही छोटी आहे माझ्या रूमपेक्षा. आणि काय नाही, इथं सामान वगैरे पसारा पडला आहे, माझं सा सामान आहे थोडं, यांना ते ओलं झालं होतं म्हणून वाळत टाकलं आहे. काय नाही, असं एक ओव्हरऑल असा लुक येतो या रूमचा. आणि छोटी रूम आहे, म्हणजे किड्स रूम असते तशा टाईपमध्ये रूम आहे.
आम्ही दोघंच राहतो, त्यामुळं त्या रूममध्ये कोण नाही. तर परत आपण स्टार्टिंग पॉईंटला येऊ, म्हणजे या पॉईंटपासून सगळं आपण कनेक्ट करू शकतो. तर असं ओव्हरऑल एक घराचं लिव्हिंग रूमचा लुक येतो. हे मुव्हेबल आहे, तर तुम्हाला पायाला ठेवायला, पायाला आधार द्यायसाठी कुठं पण तुम्ही मूव्ह करू शकताय. इथे एक खुर्ची, ही आराम खुर्ची अशी फोल्ड होते मागं पुढे घेऊन ओढल्यानंतर, ती मला आवडते, मूवी बघताना वगैरे बघतोय. आपल्याकडे सगळे P S five, P S four सगळे सिस्टीम आहेत. हे आपला पी एस फोर आहे, त्याचा पी एस फाय आहे आणि भरपूर कॉन्सोल्स आहेत. आणि असं मस्त टी व्ही आहे, मोठा आहे टी व्ही, मला किती इंच आहे माहीत नाही. आणि मी ड्रॉइंग्स दाखवतो थोड्या, ड्रॉइंग्स घरामध्ये मस्त मस्त आहेत, हे थोडं रिलॅक्स अशी वाईब देते. त्याच्यानंतर ही एक सिटीचं आहे पेंटिंग, जे मस्त थ्री डी टाईपमध्ये आहे जरा. त्यानंतर ही एक आहे, ही पण भारी आहे, मला आवडते ही पेंटिंग. आणि तिकडे एक सामुरायचे, मी तिकडे गेल्यावर दाखवतो. तर काय नाही, असं ओव्हरऑल एक लुक आहे, मोठे असे स्पेशियस आहे थोडंसं. आणि मूवीज वगैरे मी बघत असतो याच्याबरोबर, तर आम्ही बसून इथं निवांत मूवीज बघतो ब्लँकेट बिंकेट घेऊन. लिव्हिंग रूम हा मूवी वगैरे बघायचा हा स्पेस आहे सगळा. इकडं आल्यानंतर हा तो साऊथ कोरियाला होता, त्याच्यामुळे तिथनं इन्स्पायर्ड सगळ्या गोष्टी आहेत. हे चेस वगैरे बघितला तर इंग्लिश एकदम आहे. परत हे थोडंसं अमोरा टाईपमध्ये काय काय आहे. आणि हे आपल्या दिवाळीचे मेणबत्ते लावलेलं मी. आणि हे काय कॅन्डल्स आहेत जरा घरामध्ये वास याला. हे आपलं दिवाळीचं पार्सल आहे. आणि ही अशी मस्त एक सामुराईची पेंटिंग आहे, छान आहे मस्त एकदम, चांगली वाईब येते म्हणजे. त्यानंतर हे त्याचा वर्क स्पेस टाईपमध्ये आहे थोडासा, तो थोडा क्रिएटिव्ह कामं करत असतो त्याच्यासाठी, त्या लाईट रिंग लाईट वगैरे काय काय आहे. ते योगा मॅट माझा आहे. काय नाही. आणि हा एक स्पेस आहे, मी इथंच वगैरे लॅपटॉप ठेवून बसतो, हे क्लीन करून थोडं काही काम करायचं असेल तर. आणि त्यानंतर आपण जाऊ आता किचनकडे. तर किचनकडे जायच्या आधी ही खुर्ची फेवरेट खुर्ची आहे माझी, मी बाहेर टाकतो बॅकयार्डमध्ये. आणि आपण तो लास्ट पॉईंट ज्यासाठी मी या घरामध्ये मूव्ह झालो, वन ऑफ the reason एक हा आहे जो असा गेम खेळत असतो, निवांत वाईब असते घरामध्ये. आणि दुसरी गोष्ट आहे की त्याला वाईब मॅच होते, म्हणजे मी त्याला चिकन सुक्का आणि रस्सा वगैरे खायला घालतो, चपाती बिपाती बसून खातो तो, तिखट बिकट सगळं खातो. तर जे फायनल रिझन आहे ते मी आता किचन नंतर तुम्हाला दाखवणार की मी तर का मूव्ह झालो ते. तर आपण थोडं किचन दाखवूया. काही नाही, लिव्हिंग रूममधनं असं एक पट्टी आहे ज्याच्यामुळे कचरा इकडे येत नाही. आणि असं किचन आहे ओव्हरऑल. पसाराकडे आमच्या लक्ष देऊ नका प्लीज, आम्ही दोन पोरं राहतो तर असंच असतं थोडंसं, तरी आम्ही प्रयत्न करतो स्वच्छ ठेवायचा आणि असतेच बऱ्यापैकी स्वच्छ. तर असं काही नाही, कपाट आहे, डिशवॉशर आहे, अवन आहे, गॅस स्टोव आहे, मायक्रोवेव्ह आहे, फ्रीज आहे. काय नाही, असं ओव्हरऑल एक किचन आहे, डिसेंट साईजचं आहे, मला चांगलं वाटतं किचन, काय अडचण नाही आहे. इथं मध्ये एक कट्टा असता की नाही असा, तर मग जरा त्या स्पेस अजून वापरता आला असता असं वाटते, पण छान आहे. इथं माझं सगळं सामान वगैरे ठेवले.
आणि आता आपण जाऊया मेन गोष्टीकडे. मी तुम्हाला इथनं थोडासा फील देतो खिडकीतून, असं बॅकयार्डचा फील येतो. व्हिडिओमध्ये दिसणार नाही खरं, रिअलमध्ये खूप छान दिसतं आणि खूप छान वाटतं. आता मी बॅकयार्डमध्ये जातो आणि this is the backyard. आणि हेच कारण हेच ते कारण आहे ज्याच्यासाठी मी इथं आलो आहे. आता तुम्ही नीट बघा जरा, एक सेकंद मी काही बोलणार नाही. दरवाजा पण आपण बंद करूया, म्हणजे तुम्हाला फील घेता येईल पूर्ण. आणि जस्ट फील it. मला तर चांगलं वाटते. तर इथून स्टार्ट होते आणि मी आता काय बोलेल बोलणार नाही, शांत बसतो. तर थोडक्यात कसं आहे, थोडक्यात ह्यानं तिथं पार्टिशन घालायला पाहिजे होतं, कारण की हे झाड जिथंपर्यंत आहे तिथंपर्यंतच या घराची जागा आहे आणि हे पूर्ण आपल्याकडे ग्रास आहे अशी. आणि इथं ते संपायला पाहिजे ॲक्च्युली, पण त्यानं ओपनच ठेवला, कारण का आम्ही हा जो मधली पट्टी ही कॉमन स्पेस आहे, कारण का इथून इलेक्ट्रिसिटीच्या तारा गेल्या तर ते वाला आहे, तर ते कॉमन स्पेस आहे, तो मोकळा आहे. तर आम्ही ते तिथं रस्ता आहे आणि तो रस्ता पण बाहेरचा आहे, त्यामुळं से काय म्हणतात त्याला, सेफ्टीचा एवढा काही इश्यू नाही आहे, ओपन ठेवू शकता अशा टाईपमध्ये. आणि तो मिलिटरीमधला, तर त्यामुळं काय विषय नाही. तर बॅकयार्डमधनं असं लोक येते घराचं, आणि मी तिथं मस्त त्या सिमेंटच्या तिथं खुर्ची टाकून वगैरे बसलेलो असतो आणि छान आहे. म्हणजे हे का हे मेन जे बॅकयार्डचं व्ह्यू आहे किंवा इथला जो फील आहे, मी संध्याकाळी ऑफिसमधनं आलो की काहीतरी कलिंगड खात बसलो आहे, चहा घेऊन बसलो आहे. चहा प्यायला तर काय मजा येईल तर, पण निवांत बसलो आहे, गाणी लावून वगैरे रिलॅक्स करवले. पुस्तक वाचत नाही मी एवढं, खरं इन केस पुस्तक वाचणारे असतील लोक तर त्यांना फील होतो. आणि पूर्ण अशी ग्रास आहे. आणि काय नाही, हा असा व्हिडिओ बनवायचा होता मला की मी कुठं राहतो आहे, कारण का पूर्ण मी एक प्रॉपर अमेरिकन घरामध्ये राहायचा फील घेतो आहे आणि अनुभव खूप चांगला आहे, शांतता खूप असते. आता तुम्ही जर बघितला तर मी शांत बसलो तर काहीच आवाज नाही, गाड्या नाही, हॉर्न नाही, कसलंही ए नॉईज पोल्युशन, कसल्याही प्रकारचं नॉईज पोल्युशन नसते, शांत असते. आणि मी इंडियातल्या घरातमध्ये पण राहिलो आहे आणि इथल्या पण घरातला फील घेतला आहे. काही गोष्टी इथल्या आवडतात, काही नाही आवडत. शांतता जशी चांगली वाटते तशी कधी कधी वाईट पण वाटते की काहीच नाही आहे, खूपच शांतता आहे, एकटेपणा आहे. पण छान फील आहे ओव्हरऑल. तुम्हाला एक स्वतःचा फील स्वतःचा फील घ्यायला येतो आहे. म्हणजे असं तुम्ही जेव्हा शांततेत राहताय तेव्हा स्वतःचा तुम्हाला फील घ्यायला येतो आहे. आणि काय नाही, असाच मला एक व्हिडिओ बनवायचा होता, शॉर्ट अँड सिम्पल, पंधरा सोळा मिनटाचा मी बनव बनला असेल. तर बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि मी हा व्हिडिओ माझ्यासाठीच बनवला की मी जेव्हा थोड्या वर्षांनी बघेन की मी कुठं राहत होतो, कारण का मला मी आता बरेच घरं मूव मूव्ह झालो आहे. तर हे घर खूप दिवसा म्हणजे हे असा एक स्पॉट मला मिळाला खूप दिवसानंतर जिथं मला बरं वाटते. तर बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. मी टाकेन व्हिडिओ, मी ॲक्च्युली का टाकत नाही माहीत नाही, आता बिझी होतो रिसेंटली. असं बिझी म्हणजे लाईफच्या एवढ्या गोष्टी होत होत्या सगळ्या, नवीन ठिकाणी मूव्ह झालो आहे, जॉब नवीन चालू झाला आहे, मास्टर्स कंप्लीट झाले आणि ऑल that. पण टाकायला पाहिजे ॲक्च्युली, मी का टाकत नाही मलाच माहीत नाही. पण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मस्तपैकी. Take care, good bye, good night, whatever जे आहे ते. भेटू, बाय.